हवा प्रदूषण नियंत्रणामध्ये आणण्यासाठी मुंबई महानगरपालिका प्रशासनाने विभाग स्तरावर भरारी पथकं ही तैनात केली आहेत. यानुसार एक ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये महानगरपालिकेनं पाचशे सत्तावन्न बांधकामांना कारणे दाखवा नोटीस बजावली, तसंच दोनशे तेहतीस ठिकाणी बांधकाम थांबवण्याचे निर्देश दिलेत. एमएमआरडीएच्या पूर्वमुक्त मार्ग घाटकोपर ते ठाणे विस्तारीकरण होणार आहे आणि यासाठी पूर्व द्रुतगती मार्गावरील सातशे सहा झाडं कापली जाणार आहेत. मात्र याविरोधात पर्यावरण प्रेमींनी याचिका दाखल केली. यावर हरित लवादासमोर एक सुनावणी सुद्धा झाली. या सुनावणी दरम्यान हरित लवादानं मुंबई महानगरपालिकेला सातशे सहा झाडांबाबतचा सविस्तर अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत आणि आता या प्रकरणी पुढील सुनावणी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. बिटकॉइन घोटाळा प्रकरणी ईडीनं दाखल केलेल्या आरोपपत्राची दखल घेत विशेष पीएमएलए न्यायालयानं उद्योगपती राज कुंद्रा आणि दुबई स्थित व्यावसायिक राजेश सतीजा यांना समन्स जारी केलाय. दोघांना एकोणीस जानेवारीला कोर्टामध्ये हजर राहण्याचे निर्देश देण्यात आले. मुंबईमधील भुयारी मेट्रोच्या संपूर्ण मार्गिकेमध्ये मोबाईल नेटवर्कची बोंब आहे. मेट्रो स्थानकामधील पायाभूत सुविधेशी जोडणी करण्यासाठी एसीईएस इंडिया ही त्रयस्थ कंपनी दूरसंचार कंपन्यांकडून अवाजवी दर मागतेय. याचा तिढा सोडवण्यामध्ये एमएमआरसीएल अपयशी ठरल्यामुळे नियमित प्रवाशांची नेटवर्क अभावी मात्र मोठी गैरसोय निर्माण होतीये. मुंबईमध्ये आरे ते कफ परेड भुयारी मेट्रो तीन मार्गिकेवरील गाड्यांच्या फेऱ्या दोनशे पासष्ट वरून दोनशे ब्याण्णव पर्यंत वाढवण्यात आल्या. पाच जानेवारीपासून हे बदल करण्यात आले आहेत. सोमवार ते शुक्रवार या कालावधीत या फेऱ्या होतील. सध्या इथे प्रवाशांची संख्या दीड लाखांपेक्षा अधिक आहे. कांदिवली ते बोरिवली दरम्यान सहाव्या मार्गिकेच्या बांधकामासाठी पश्चिम रेल्वेवर ब्लॉक सुरू आहे. या ब्लॉकमुळे आज आणि उद्या या दोन दिवशी एकूण दोनशे पंधरा लोकल सेवा रद्द असतील. त्यामुळे प्रवाशांची रखडपट्टी होण्याची चिन्ह आहेत. मुंबईमध्ये एल्फिन्स्टन पुलामुळे बाधित होणाऱ्या दोन इमारतींमधील रहिवाशांना लवकरच नव्या घराच्या चाव्या मिळणार आहेत. म्हाडा पुढील दोन दिवसांमध्ये एमएमआरडीएला घराचा ताबा देईल. यानंतर एमएमआरडीएकडून रहिवाशांना या घरांचं वाटप केलं जाईल. मुंबईमध्ये ऑटो रिक्षा आणि टॅक्सीच्या मीटर टेस्टिंगसाठी नव्या केंद्रांना परवानगी दिली जाणार आहे. मीटर तपासणीची प्रक्रिया वेगवान करण्यासाठी मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणानं हा निर्णय घेतला. या निर्णयामुळे मीटर तपासणीसाठीची प्रतीक्षा कमी होणार आहे. सरकारनं एसटीसाठी दिलेल्या दोन हजार चारशे साठ कोटी रुपयांपैकी एक हजार सहाशे कोटी खर्च झाले नसल्यानं ते सरकारकडे परत जाण्याची भीती आहे. त्यामुळे नव्या बस खरेदीची प्रक्रिया लवकर पार पडण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. यात कुचराई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईचा इशारा सुद्धा देण्यात आलाय.
देशात सर्वात जास्त गृहनिर्माण प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आहे. दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल चार हजार दोनशे ब्याऐंशी प्रकल्पांना महारेरा नोंदणी क्रमांक मंजूर करण्यात आले. शिवाय गृहनिर्माण प्रकल्पांची महाराष्ट्रामध्ये विक्रमी संख्या आहे. प्रकल्पांना वेळच्या वेळी नोंदणी क्रमांक, मुदतवाढ आणि दुरुस्त्या मंजूर करण्याबाबतही महारेरा पुढे असल्याचं सांगितलं जात आहे. ठाणे शहर सोमवारी सकाळी दाट धुक्याच्या हवेमध्ये हरवून गेलेलं होतं. शहरामध्ये वारंवार दाट धुकं दिसणं हे बदलत्या हवामानासोबतच वाढत्या प्रदूषणाचं लक्षण मानलं जातं. याचा थेट परिणाम मात्र नागरिकांच्या आरोग्यावर होतोय. श्वसन विकार, ॲलर्जी, दमा तसंच हृदयविकाराचा धोका वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. ठाण्यामधील मेट्रो सेवा येत्या तीन महिन्यामध्ये टप्प्याटप्प्यानं सुरू होणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली. पालिका निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही सेवा अजूनही सुरू झालेली नाही. बाह्य यंत्रणेद्वारे आणि कंत्राटी पद्धतीनं पदभरतीला राज्य सरकारी अधिकारी महासंघानं विरोध दर्शवला. यामुळे कंत्राटी नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होतीये. कुर्ला आणि भांडूपचे बस अपघात कंत्राटी चालकांमुळे झाल्याची बाब त्यांनी सरकारच्या निदर्शनास आणून दिली. कंत्राटी पद्धतीनं भरती न करता लोकसेवा आयोग, जिल्हा निवड मंडळ या आधारे भरती करण्याचं सुचवण्यात आलं आहे. मुंबई विद्यापीठातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सोळा प्रलंबित मागण्यांच्या बाबत प्रशासनाकडून सातत्यानं वेळकाढूपणा, दिशाभूल करणारी आणि असंवेदनशील भूमिका घेतली जाते असं म्हणत मुंबई विद्यापीठ कर्मचारी संघानं स्थगित केलेलं आंदोलन सोमवारपासून टप्प्याटप्प्यानं पुन्हा सुरू केलं. ही माहिती संघाचे अध्यक्ष सरचिटणीस यांनी दिली आहे. समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्याच्या कामासाठी ब्रिटिशकालीन जुन्या वडाच्या झाडांची तोड केली जाते. या तक्रारींची दखल घेत राष्ट्रीय हरित लवादानं संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया राबवली आहे आणि वृक्षतोडीची परवानगी मिळाल्याशिवाय एकही झाड तोडू नये असे अंतरिम आदेश सुद्धा दिलेले आहेत. डोंबिवली रेल्वे स्थानकामध्ये पूर्व आणि पश्चिम भाग आणि फलाट क्रमांक एक ते पाच जोडणाऱ्या पादचारी पुलाचं काम सध्या सुरू आहे. त्यामुळे विष्णुनगर भागामधील रेल्वे तिकीट खिडकी बंद करून अन्य ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेले आहे. बेस्ट सेवानिवृत्त कामगार आणि अधिकाऱ्यांना त्यांची हक्काची देणी ग्रॅज्युएटी मिळालेली नाही. अनेक निवेदनं, आंदोलनं करून सुद्धा अधिकाऱ्यांना ही देणगी देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे आता देणी मिळवण्यासाठी बेस्ट सेवानिवृत्त कामगार अधिकारी उद्यापासून आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू करणार आहेत. मुंबई महानगरपालिकेनं खासगी संस्थांना भाडे तत्वावर दिलेल्या शाळा, वर्गखोल्या, जमिनी परत घेऊन त्या ठिकाणी पालिकेचं महाविद्यालय सुरू करावं अशी मागणी ग्लोबल पेरेंट्स टीचर्स असोसिएशननं केली आहे. महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडे त्यांनी ही मागणी केली. संबंधित पालिकेच्या जागांवर खासगी संस्था स्वमालिकेच्या शाळा आणि महाविद्यालय बांधून आर्थिक नफा मिळवत असल्याचा दावाही या असोसिएशननं केला आहे. नुकतीच नागपुरामध्ये अखिल भारतीय किसान सभेची दोन दिवसीय राष्ट्रीय परिषद पार पडली. यामध्ये बावीस राज्यांमधून पासष्ट सदस्यांनी हजेरी लावली. शेतकऱ्यांसाठी देशपातळीवर आणि राज्य पातळीवर वेगळे अर्थसंकल्प मांडण्यात यावेत, शेतकऱ्यांना पॅकेज देण्यात यावं अशा मागण्यांसाठी रास्ता रोको, रेल रोको आणि जेल भरो आंदोलन केलं जाणार आहे.
उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह कमी झालेले असून राज्यामध्ये ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसानं हजेरी लावली. किमान तापमानामध्ये वाढ झाल्यामुळे थंडी सुद्धा ओसरली आहे. आता राज्यामध्ये अंशतः ढगाळ हवामानासह किमान तापमानामधील चढउतार कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. केंद्र सरकारनं पंचवीस शेतपिकांचे नवीन एकशे चौऱ्याऐंशी सुधारित वाण हे जारी केले. यामध्ये एकशे बावीस तृणधान्य, सहा कडधान्य, तेरा तेलबिया, अकरा चारा पिकं, सहा ऊस, चोवीस कापूस आणि ज्यूट आणि तंबाखूच्या प्रत्येकी एका वाणाचा समावेश आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी हे नवीन वाण प्रसारित केलेले आहेत. अनेकदा गुन्ह्यांच्या खटल्यांमध्ये पंच साक्षीदार फितूर झाल्यामुळे खटल्याच्या निकालावर याचा परिणाम होत असतो. यावर उपाय म्हणून आता ई साक्ष ॲपचा वापर केला जाणार आहे. यामध्ये घटनास्थळावरील पंचनाम्यांचे व्हिडिओ आणि ऑडिओ रेकॉर्डिंग केले जाईल आणि ते पुरावे म्हणून कोर्टामध्ये सादर सुद्धा करता येणार आहे. एम एच टी सीईटी प्रवेश परीक्षेच्या नोंदणीला सोमवारपासून सुरुवात झाली. विद्यार्थ्यांना वीस जानेवारीपर्यंत नोंदणी करता येणार आहे. सीईटी सेलनं त्यासाठीचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. सीईटी सेलकडून घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षांना चोवीस मार्च पासून सुरुवात होणार आहे. केंद्र सरकारनं तंबाखूजन्य पदार्थांवरील उत्पादन शुल्कामध्ये मोठी वाढ करण्याचा निर्णय घेतला. यामुळे सिगरेटच्या किमतीमध्ये देखील मोठी वाढ होणार आहे. मात्र या निर्णयामुळे सिगरेटच्या अवैध व्यापारामध्ये वाढ होऊन सरकारला मोठ्या महसुली नुकसानीला सामोरं जाऊ लागू शकतं, असा इशारा अर्थतज्ज्ञांनी दिलाय. राज्यामधील एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांवर H S R P number plate बसवण्यासाठी पुढील आदेश मिळेपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. सध्या जुन्याच कंत्राटदाराला मुदत वाढवून देण्यात आली आहे. नव्यानं कंत्राटदार नियुक्त करण्यासाठी पुन्हा निविदा प्रक्रिया राबवावी लागणार आहे, अशी माहिती देण्यात आली. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या विविध अभ्यासक्रमांच्या बुधवारपासून परीक्षा सुरू होत आहेत. मात्र विविध शाळा आणि महाविद्यालयांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची निवडणूक कर्तव्यावर नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे परीक्षा निवडणुकीनंतर म्हणजे सोळा जानेवारी नंतरच घेण्याची मागणी शिक्षक संघटनांनी केली आहे. हायकोर्टाकडून मुंबई, नागपूर आणि औरंगाबाद खंडपीठाची विविध पदांची भरती प्रक्रिया राबवली जाते. कालपर्यंत अर्ज भरायची अंतिम मुदत होती, पण काही इच्छुकांना तांत्रिक अडचणी आल्यामुळे वेळेत अर्ज भरता आलेला नाहीये. याची दखल घेत आयोगानं आणखी एक दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे. आरटीई कायद्याअंतर्गत वंचित, दुर्बल आणि सामाजिक तसंच शैक्षणिकदृष्ट्या मागास मुलांना खासगी विना अनुदानित शाळांमध्ये मोफत प्रवेशाची प्रक्रिया जानेवारी महिन्यामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक लवकरच जाहीर होणार आहे. प्रवेशासाठी पालकांनी तयारी करून ठेवणं आवश्यक असेल. भारतीय घरगुती कर्ज जीडीपीच्या एक्केचाळीस पूर्णांक तीन टक्क्यांपर्यंत वाढलंय. हे पाच वर्षांच्या सरासरी अडतीस पूर्णांक तीन टक्क्यांपेक्षा लक्षणीयरित्या जास्त आहे. गेल्या तीन वर्षांपासून ते